सुंदर असा प्रीमियर लीगचं इथं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरोखर चांगलं वाटलं की भुसावळमधील साकेगाव ह्या गावामध्ये इतकं चांगलं आयोजन केलं जातं आणि एवढ्या प्रमाणात टीम इथे खेळतात, हे अतिशय आनंदाची गोष्ट आहे. खेळामध्ये प्रगती करण्यासाठी फार आता स्कोप आहे. आधी असं होतं की फक्त इंडियाची एक टीम राहत होती, त्यामुळे बरेचसे लोक त्यामध्ये खेळत असताना नवीन नवीन लोकांना चान्स कमी मिळायचा. परंतु आज क्रिकेटला भवितव्य आहे. क्रिकेट असो किंवा इतरही खेळ असो, खेळाला आता भवितव्य आहे आणि अनेक मुलं, मुलांसोबतच त्यांचे पालकही त्यांना आता प्रोत्साहन देतात, खेळायला प्र उत्स्फूर्त करतात. माझा मुलगा सुद्धा क्रिकेट खेळतो सर, तो नागपूरला आहे अकॅडमीला, अंडर फोर्टीनला सध्या खेळतोय तो. पण मला चांगलं वाटलं, जसं मला वासेफ पटेलने सांगितलं की क्रिकेटचं आहे मॅडम, तर मला थोडंसं एक पर्सनल वाटलं ते आणि मला वाटलं की जायला पाहिजे. आणि नुकतंच आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एक दुःखद घटना घडलेली आहे माननीय उपमुख्यमंत्री यांची, त्यामुळे आपण त्यांना श्रद्धांजली देऊन या कार्यक्रमाची सुरुवात केलेली आहे. आणि मुलांचा उत्साह वाढण्यासाठी आणि अशा वेगवेगळ्या स्पर्धा होण्यासाठी ही काळाची गरज आहे आणि आपल्यासारखे लोक याला प्रोत्साहन देतात आणि वेगवेगळ्या टीम आपण सर्वांनी त्याची जबाबदारी घेतलेली आहे, ही अतिशय चांगली गोष्ट आहे सर. कारण काय होईल, यांनीच आपले पोरं जे आहेत हे वेगवेगळ्या स्तरावर, उच्च स्तरावर जाऊन त्यांचं ऑब्झर्वेशन मॅचेसमध्ये येतील आणि त्यांचं ऑब्झर्वेशन झाल्यानंतर त्यांना वर उच्च स्तरावर खेळण्याची संधी मिळेल आणि भुसावळचं, साकेगावचं नाव जे आहे ते लौकिक होईल.
छोटू थोडासा हाताच्या आठ
आणि या सर्व विद्यार्थ्यांना, मला माहिती आहे सर्वांना आता घाई झालेली आहे, मॅचेस सुरू करायची आहे, सर्वांना मी शुभेच्छा देते, आयोजकांना शुभेच्छा देते, इथं उपस्थित सर्व मान्यवर आणि जे याचं आयोजन करत आहेत ते खेळाडू, सर्वांना मी शुभेच्छा देते आणि माझे दोन
नाराज राहतो तो का?
सरां सरांना विनंती आहे की त्यांनी नारळ फोडून
शब्द संपवते. धन्यवाद.
Thank you madam.
आता उद्घाटन करून घ्यायचं आहे. तहसीलदार सॉरी भुसावळचे आपले तहसीलदार नीता लबडे मॅडम यांना विनंती आहे की त्यांनी नारळ फोडून.
हम्म. लागण्यामुळे प्रॉब्लेम लक्ष
अरे हा, तू ते साईड साईड नाही ना?
ते ना.
काय साईड नाही तू?
गेले तर मग बाय काय करणार आता. ते खाली केलं त्या लोकांनी, नाही तर आता पण चांगलं होतं, ते रोड काढून टाकला त्यांनी.
हॅलो. हॅलो रमजान दादा, ते गाणे करा ना, कॅमेऱ्यामध्ये येता नाही आहे.
बाकीचे ए-
समोरचे समोरचे.
हा, या इकडे भाऊ, भाऊ कुणाल, कुणाल, कुणाल.
थोडस थोडं जायचं आहे, कॅमेऱ्यामध्ये यायचं आहे सगळ्यांना.
तो आ, इधर आ रहे भाई मोहसिन.
आता आपल्या भुसावळचे डीवायएसपी श्री केदार बोर बारबोले साहेब चेंडू टोलवून या टुर्नामेंटचं उद्घाटन करीत आहेत.
अरे तू इधर आ रहे मोहसिन.
हो, छान आहे. मला वाटतं साहेब पण चांगले आहेत. या बॉल घ्या लवकर. मोहसिन, नजदीक चले, धीरे, नजदीक नजदीक आग्या. आता आपल्या भुसावळचे तहसीलदार मॅडम, गुड शॉट.